स्वामी श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्री वल्लभ. गुरुचरित्र अध्याय 40. श्री गुरु गाणगापुरात असताना नरहरी नावाचा एक कुष्ठरोगी ब्राह्मण त्यांना शरण आला आणि वंदन करून म्हणाला, स्वामी, मी आपला नाव लौकिक ऐकून आपल्या चरणाशी आलो आहे. आपण अलौकिक प्रकाश देणारे ज्योतिस्वरूप आणि भक्तवत्सल आहात. मी पूर्वजन्मात फार पाप केले आहे, त्यामुळेच हा भोग भोगावा लागत आहे. पण स्वामी, मला आता सहन होत नाही. मी अनेक व्रते केली, अनेक तीर्थे हिंडलो, समस्त देव पूजलेत, पण माझी व्याधी काही बरी होत नाही. आता मी निर्धार करून आलो आहे, जर तुमची कृपा झाली नाही तर मी प्राणत्याग करीन. श्रीगुरु त्याला म्हणाले, तू म्हणतोस ते खरे आहे. पूर्वजन्मी फार पाप केले होतेस, म्हणून या जन्मी तुझी अशी अवस्था झाली आहे. आता मी सांगतो ते एकनिष्ठेने केलेस तर तू या व्याधीतून मुक्त होशील. श्रीगुरूंनी त्याला एक उंबराचे वाळलेले लाकूड दिले आणि संगमावर भीमातीरी ते रोवून रोज त्याला 2 कळशा पाणी घालावयास सांगितले आणि ज्या दिवशी त्या लाकडाला पालवी फुटेल त्या दिवसापासून तुझे कोड बरे व्हायला लागेल असे सांगितले. श्रीगुरूंनी त्या विप्राला आज्ञा केली. त्यावर त्याचा विश्वास बसला. तो ते लाकूड घेऊन संगमावर गेला आणि भीमेच्या तीरावर त्याने ते रोवले. श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला जसे सांगितले होते तसेच आचरण त्याने केले. अशा प्रकारे 7 दिवस त्या ब्राह्मणाने उपास केले. तो त्या काष्टाला वेळोवेळी 2 कळशा पाणी घालीत असे. लोक त्याची थट्टा करून त्याला गुरुवचनापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करीत होते, पण तो त्यांचे न ऐकता पूर्ण श्रद्धेने व्रत करीतच राहिला. शिष्यांचे बोलणे ऐकून श्री गुरु म्हणाले, ज्याच्या अंतःकरणात जसा भाव असेल तशी सिद्धी त्याला मिळेल. शिष्याला केवळ गुरुवाक्य म्हणजेच अंतिम वचन असते. महत्त्व असते ते भक्तिभावाला. अंतःकरणात जशी भक्ती असेल तसेच होईल. श्रद्धेचे बळ किती असते ते सांगण्यासाठी श्रीगुरूंनी शिष्यांना काही पुराणातील कथा सांगितल्या. श्रीगुरूंनी जसा भाव तशी सिद्धी होते हे तत्व शिष्यांना सांगितले. मग ते संगमावर गेले. हातातील कमंडलूमधील अभिमंत्रित पाणी त्यांनी त्या शुक काष्टावर शिंपडले. तो तात्काळ त्या लाकडाचा औदुंबर झाला.
औदुंबर वृक्षच झाला आणि त्या ब्राह्मणाची कोडाची व्याधी नष्ट होऊन त्याचे शरीर निरोगी झाले. त्यानंतर अत्यंत आनंदाने नरहरी ब्राह्मणाने श्रीगुरूचे स्तोत्र रचून त्यांची स्तुती केली. श्रीगुरु ब्राह्मणासह व शिष्यासह गावात परत आले. त्या ब्राह्मणाला जोगेश्वर असे नाव त्यांनी दिले व त्याचा आपला सर्वात श्रेष्ठ भक्त म्हणून गौरव केला. ज्याच्या वंशात त्याच्या वंशात लोक वेदशास्त्र संपन्न होतील असा वर दिला. त्या ब्राह्मणाच्या बाबतीत श्रीगुरूंनी सांगितल्याप्रमाणे सर्व खरे ठरले. त्याला त्यांनी विद्या सरस्वती नामक मंत्राचा उपदेश केला. श्रीगुरूंनी ब्राह्मणाला विद्या सरस्वती नामक मंत्राचा उपदेश केला. श्री गुरुदेव दत्त. अध्याय 40 समाप्त. या अध्यायात आपल्याला हे समजते की जर आपल्यावरती देवाची, गुरुची, सद्गुरूची जर कृपा झाली तर आपण पापातून मुक्त होतो. भले ह्या जन्मात नसेल केले, मागच्या जन्मात केले असेल, पण त्या पापातून आपण मुक्त होतो. आपण गुरुवरती, देवावरती श्रद्धा ठेवणं गरजेचं आहे, विश्वास ठेवणं गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्राचं पारायण करा, गुरुचरणी लीन व्हा, स्वामी समर्थाच्या सानिध्यात राहा, स्वामी नामाचा जप करा, माळ जप करा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.